चिकन करायचं म्हटलं तर आपण नेहमीच वाटण करतो, पण आपण आज इथं थोडंसं वेगळं वाटण करून वेगळ्या चवीचा झणझणीत तरीदार रस्सा करतो. मस्त चिकन त्याचबरोबर तांबडा रस्सा मिळून यावा म्हणूनच मी काही टिप्स दिलेले आहेत. इथे 4 ते 5 लोकांसाठी प्रमाण दिले, यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघितला तर असं कोणती शंका तुमच्या मनात राहणार नाही. भांड्यामध्ये तेल घेतले आहे, त्याचबरोबर मी त्यात जिरे, तमालपत्रे थोडे घातलेले आहे. ते गरम झाले की आपण त्यात हळद घालायची आहे. हळद थोडी गरम झाली की आपण चमच्याने हलवून घ्यायची आहे. चिकनचे मध्यम साईजचे पीस केलेले आहेत आणि हे स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता आपण चिकन घेतले आहे ते थोडे थोडे करून त्यात घालायचे आहेत. तर इथे पाहू शकता मी धुवून घेतलेले आहे. चिकन आपण त्यात घालताना गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची, नाहीतर काय होऊ शकते, जोपर्यंत आपण चिकन त्यात घालतो ना तोपर्यंत चिकन आपले खाली करपू शकते. आता यातच आपण एक अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचे. याला 3 ते 4 मिनिटे त्याचा रंग बदलेपर्यंत हलवून घ्यायचे आहे. याला आपण 3 ते 4 मिनिटे चांगले परतून घेतले आहे. रंग आता बदललेला पण आहे. याच्यावर खोलगट झाकण ठेवायचे. गॅस एकदम कमी ठेवायचा आणि आता 4 ते 5 मिनिटे हे वाफेवर शिजून द्यायचे. आता हे 5 मिनिटे झालेले आहे. झाकण काढून घेतले. पाहू शकता तुम्ही मिठाच्या पाण्यातच हे शिजले आहे. याच्यावर झाकण ठेवायचे. झाकणामध्ये पाणी ओतायचे. यामुळे खोलगट ताटच ठेवा आणि याला साधारण 5 ते 6 मिनिटे मंद आचेवर शिजवून घ्यायचे आहे. आता याला चेक करून हे बघा, तुम्ही बघू शकता की ताटावर पाणीसुद्धा गरम झालेले आहे. याला फक्त ताट काढून चेक करायचं आहे. तर आता बघा, या चिकनला स्वतःच पाणी सुटलेले आहे आणि हे सुटणं खूप गरजेचे आहे, कारण यामुळे आपल्या रश्श्याला व चिकनला छान चव येते. तर आपण लगेच पाणी ओतले तर मात्र चिकनची चव पानचट लागू शकते. चिकन सुक्कं व रश्श्यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊया आपण. इथे थोडेसे तीळ व जिरे भाजून घेतले, खोबरे चिरून घेतले आहे, एक छोटा कांदा, लसूण 9 ते 10 पाकळ्या आणि कोथिंबीर घेतली आहे. या सर्व साहित्याचा आता छान असा आपण मसाला करून घ्यायचा आहे. तर आता पहिल्यांदा आपण चिकन सुक्के करून घेऊया. त्यासाठी कढई ठेवली आहे मी गॅसवर. 2 ते 3 चमचे तेल घातले आहे. तेल थोडे गरम झाले की त्यात कांदा घालायचा आहे. कांदा चांगला लालसर होऊस तर आपल्याला भाजायचा आहे इथे. तर आपले तेल थोडं अजून गरम झालेलं नाही आहे. तेल थोडे गरम झाले की कांदा टाकला तरी चालेल. तर कांदा आपला इथे भाजलेला आहे. त्याचबरोबर मी ते टोमॅटो पण चिरलेला आहे, तो पण घालून घेतलेला आहे. आता आपण हे हलवून घेऊया सगळे. पटपट पटपट हलवायचं, नाही तर खाली हे करपू शकते. टोमॅटो घातला की चिकनला छान चव येते, थोडीशी आंबट अशी चव येते चिकनला. आता यामध्ये आपण जो मसाला करून घेतला आहे ना, यातला निम्मा मसाला घालायचा आहे. तर यातला मी थोडा यात घालते सुक्यासाठी आणि थोडासा पातळसाठी ठेवलेला आहे मी. तर हे हलवून घ्यायचं आहे. चटणी घालायच्या अगोदर कधी पण मसाला पहिला आपण तेलात भाजून घ्यायचा. मसाला तेलात भाजला की आमटीला किंवा भाजीला भरपूर चव येते. आता आपण यात चिकन मसाला पण घालायचा आहे. हा मसाला पण आता आपण हलवून घेऊया. मसाला असेल तर घातला तर चालेल, नाही नसेल तरी चालेल, नाहीतर आपण घरच्या चटणीचं केलं तरी चालेल, एकदम छान लागते. मी इथे एक चमचा चटणी घातलेली आहे. जसं तुम्हाला चवीप्रमाणे लागेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकताय. माझी मुलं लहान असल्यामुळे मी थोडीशी चटणी घातली आहे. त्याचबरोबर थोडी मीठ घातलेली आहे. मीठ नेहमी मसाल्यातच घालायचं, जेणेकरून मसाला आपला चांगला भाजू शकतो. आता आपण यात थोडे आळणी पाणी जे आहे ते त्यात घालून घ्यायचे, म्हणजे मसाला आपला छान शिजतो. इथे पाहू शकताय किती छान झालेला आहे आपला मसाला, किती छान सुटलेलं आहे पाणी त्याला. आता हे चिकन जे शिजवलेले आहे ते आपण त्यात घालून घ्यायचे आणि चांगलं हलवून घ्यायचं आहे. तर मी इथे हलवून घेतलेले आहे. यातच आता आपण घेतलेली कोथिंबीर पण घालायची आहे चिरलेली, आणि ती हलवून घ्यायची आहे. आणि थोडीशी कोथिंबीर वर आपण टाकायची. तर आपलं चिकन झालेलं आहे ते आता आपण झाकणीने झाकून ठेवूया. एकीकडे आपण रस्सा करायचा आहे. तर मी एक भांडं ठेवले आहे, त्यात तेल घातले. तेल गरम झाले की चिरलेला कांदा घालायचा आहे आणि तो लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आपल्याला. जसं मी तुम्हाला दाखवते व्हिडिओ तसं तुम्ही करायचं आहे. कांदा आपला भाजला की त्यातच आपण चिरलेले एक टोमॅटो तो पण घालून घ्यायचा आहे आणि हे दोन्ही पण तेलात भाजून घ्यायचे आहे. पाहू शकता तुम्ही तेलात भाजलेले आहे. त्याचबरोबर तेलातच आपण मसाला पण घालायचा आहे. तेलातच आपण मसाला भाजतो हे माहिती आहे. चटणी कधीही पहिली घालायची नाही, मसाला तेलात भाजून घ्यायचा कधीही. तर पाहू शकता मी मसाला तेलात भाजलेला आहे. त्यात चिकन मसाला घातला आहे, तेही आपण त्यात घालून हलवून घ्यायचे आहे सगळे साहित्य. तर रंग बदललेला आहे पाहू शकता तुम्ही लगेच. 10 मिनिटे बारीक गॅस करून आपण त्याच्यावर ते सगळं शिजवून घ्यायचं आहे. एक चमचा चटणी घातलेली आहे मी, तुम्ही चवीप्रमाणे कशीही घालू शकता याचा. त्याचबरोबर मीठ पण मी त्यातच घालून घेतले. हा सगळा मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. मसाला बारीक गॅसवर पूर्ण भाजून घ्यायचा आहे. रश्श्यासाठी जे आपण साईडला ठेवलं होतं ते आपण त्यात मसाल्यात घालून घ्यायचं आहे. तर पाहू शकता रस्सा आपला किती घट्ट झालेला आहे. जर तुम्हाला पाणी जर पाहिजे असेल त्यात जास्त तर पाणी पण घालू शकताय, पातळ हवा असेल तर. तर चिरलेली कोथिंबीर पण मी त्यात घातलेली आहे. किती छान झालेलं आहे. चला आपण हे ताटात आता सर्व करून घेऊया. किती छान डिश झालेली आहे पाहू शकता तुम्ही इथे आपली. जर मी केलेली चिकन रस्सा तुम्हाला जर आवडली असेल तर Sonams Recipes या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.